लय ऊन लागतंय राव, नको वाटतंय. कॅमेरात हात झाला नको वाटतंय मला. आता पोचलोय स्टँडवर, मी चालत आलोय दोन तीन किलोमीटर. आई घाला मी इकडे चालत आलोय का? हा उगा राव, ही असली माणसं असली की लय मस्त खालतं. स्टँडवर चालत आलोय मी कशामुळे? चेअरमन मशीन मालक तर तिकडे पत्रा घेऊन यायचा, सामान घेऊन, खुर्ची घेऊन यायचं. आपण पुढे जाऊन ह्यांच्याकडे जाऊन पत्रा मारून घेऊ, पत्रा आणून ह्यांच्या गाडीवर जाऊन. त्याच्यामुळे मी इकडे आलो. इतका ताप करून इकडे आलो, ही म्हणते आता गाडी लागली. असं गेल्यावर मस्त खालून तर काय नाही. सरळ मी फटकून बोलून टाकलाय. मला तर असं आलाय, मी इकडं पाच दिवस झालं मी अल्पटा घालतोय, जातोय येतोय जातोय येतोय, गाडी नाही ना काय नाही. अपघात किती ड्रायव्हराचे काय शर्ट कळत नाही कोणाला. सगळं लोक हे की सगळं दुसरं घेतलेलं सामान आतलं हे सगळे थोडं आणायला आणायला लागलं होतं म्हणलं. अजून मला म्हणतो जागी येऊन आलं. आता मी एका मिनिटात तिथनं मशीन हलवाय बसलो, पण गटा गिटा सगळा राग येतोय. पत्रा का झाला हे त्याला पत्रा कामात गेला, हे पत्रा सगळा मारायचा आहे सगळे तिथे लोक बिक सगळं लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही म्हणत असताना <laughs> रानात डायरेक्ट निघायला चालत. तर आता मी गाडी आणायला निघालो. मालकाची गाडी काल आणली होती मी. आता आपला वरच्या घरी त्याची गाडी आणायला. ही ऊस आपला आहे, ही ऊस आपला आहे, इकडला वरचा ऊस पण आपलाच आहे. तीन चार एकर ऊस आहे आपला. आता ऊसाच काय सांगतोय. <laughs> हा तर डायरेक्ट हे मुद्द्यावर मशीन लावले. पाच दिवस झालं कामाला इंदापूरला. काल अकलूजला गेलो आणि काय कारण मी ब्लॉगिंग केलं नव्हतं. ब्लॉगिंग काय केलं नव्हतं कारण की काय झालं, आपल्या ह्याच्या मेमरी कार्डमध्ये वायरस शिरला होता. ते मला माहीत नव्हतं वायरस शिरला आहे काय, सारखं मेमरी कार्ड खराब होत होतं. मग काल गेलो आणि मेमरी कार्डमध्ये बघितलं काय ते फाईल तयार झाल्या होत्या, फाईल सगळी डिलीट केली, मेमरी कार्ड चालू झाली. आणि आता आपल्याला जायचं आहे टेंभुर्णीला, गाडी घ्यायची वरच्या घरनं टेंभुर्णीला जायचं. टेंभुर्णीतनं मशीन मालकाला घ्यायचं, मशीन मालकाला घेऊन अकलूजला जायचं. गेल्या चार दिवसापूर्वी साठ हजार सामान नेलं जेसीबीला, बोशिंगा पिना पाठीमागच्या बकेटच्या. आणि आता कॅबिनचं सामान घेतलं आहे, ती घेतलं आहे पासष्ट हजारात ती सामान झालं आहे. तर जायचं अकलूजला, ती सामान पॅक करून अकलूला इंदापूरला जायचं आहे. आणि इंदापूरमध्ये आपल्याला जायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो मशीन आपलं कसं बनवायचं काय. मशीन पूर्णपणे वेगळं बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला आता निघाईवर. तर तिथं बघा काय केलं आहे पोरांना, असं गणपतीला बसायला का ते कुठे गेलं ते आता तर कुठे गेलं सामान, ते त्याचा कप कुठे गेलं ते. हे बघा पोरांना काय केलं इथं. कुणी बनवलंय, कसं बनवलं नेमकं ला बोला काय तरी उभा काय तुम्हाला जणू काय किडनॅप करून आणलंय अशा ते. काय नाव आहे मंडळात, नाव काय सांगा मला एकदा.
मित्रप्रेम गणेश मित्र मंडळ.
बर, हे बघा मालकाच्या पोरांना काय केलं इथं, गणपतीला असं केलं इथं. आज गणपती यांना इथं ना, त्यामुळं असं केलं इथं, एकदम भारी केलंय पत्र्या शेडमध्ये असं. ओके, सगळेजण हाय करा,
हाय.
हाय. ओके.
तर आता चालत निघालो या आणि गाडी येते न्यायला आपल्याला, त्यामुळे थांबलो या. तिकडे बघितली का कशी आहे ती मकाची कणसं, खुरड्याची कणसं सगळी आहे ती. गाडी यायला लागली न्यायला, बघू आता तवर जाऊ चालत. आता अर्धा तास झालं बरं का मी चालतो या. आणि मिस्त्रीनं म्हणलं होतं गाडी लावून देतो न्यायला, अजून काही गाडी लावून दिली नाही. दोन किलोमीटर झालं मी चालतो या. मी तुम्हाला फक्त ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त एवढं सांगतो की ड्रायव्हरांचं जे जीवन असतं हे कसं असतं हे मी तुम्हाला फक्त दाखवून देतो की ड्रायव्हरांना किती दाखवतो, किती त्यांना काम लागतं करायला किंवा त्यांच्या संग कसं व्यवहार केला जातो कुठल्या माणसांना कसं काय. तर तुम्हाला हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच बघायला मिळेल. <clears throat> अर्धा तास चालतोय, अजून गाडी येणार. आता मी लवकर अजून एक दहा मिनटं जर चाललो तर मी गॅरेजपर्यंत पोहोचल. इंदापूर बस स्टँडपासून चालत मी इंदापूर ब्रिज, इंदापूर अकलूज ब्रिज तिकडे चालत निघालोय. बघू आता गाडी येते, शक्यता गाडी कमी यायची, त्या हिशोबाने मी चालत गेलतो. बघू आता काय होतं ते. लय तापराव ड्रायव्हरांच्या जीवनात, मालकांना तिकडून फोन करायचा पोचला का नाही गाडीपाशी, हे कोणतं मिस्त्री फोन केला तर मिस्त्री म्हणतोय आलो न्यायला हालायला लागलो या. काय सांगायचंय तुम्हाला, लय आपदाराव ड्रायव्हरांचं म्हणजे लाईफच अशी हो लय आपदा करा तुम्ही. आलोय आता इथं परी चौकात, तिथं बघितलं एक परीचं हे आहे चौक, इथं आलोय आता, पोचलो दहा वीस मिनिटात. अजून पण चालतोयच. ते मागं विठ्ठलाची मूर्ती गेली तिथं चौक आहे एक, तिथनं चालत आलोय आपण. आणि तुम्हाला बघायला वाटत असेल की बाबा हे एका काय म्हटलं हे चाललेलं दाखवतंय, पण तुमच्यासाठी हे लय थोडं आहे, पण माझ्यासाठी चालणं हे लय आहे. आणि चालताना असं वाटतंय थोडं हातात घेऊन थोडं ब्लॉगिंग केली पाहिजे, थोडा व्हिडिओ काढला पाहिजे. तुम्हाला वाटतं सारखं सारखं दाखवत आहे, पण ती माझ्यासाठी लय चालणं आहे. आणि त्या चालण्यामध्ये तुम्ही बोर होता बघून बघून, बोर का होईच नाही. हे आलंय समोर, म्हणजे आता थोडं इथनं अर्धा किलोमीटरवर आहे, चला जाऊ. मशीन मालकाचा फोन आलता आता, काय म्हणला पत्रावाला, अजून गॅरेज लोक पुचलो नाही, मशीनला खाल्ला पत्रा हाणायचा या, ते सल्लाय खाल्ला पत्रा सगळा, अजून पुचलोच नाही म्हणलं. मला म्हणलं त्यो आता काय करायचं म्हणलं, आलोय चालत स्टँडपासनं आलो जवळजवळ आता, तर जाऊन द्या आता, काय समजून घेतलं पाहिजे. मला पण तसं लय चांगलं किरकिर करत नाही, तर सुट्टी टाईमला सुट्टी करतात, आपलं इतकं काय किरकिर बिरकिर करत नाही, तर त्यामुळे आपलं काम करायला आवडत नाही. एखादा किरकिर माणूस असताना जर आपल्याला ते स्टँडवर चालता यायला लागलं असतं ना, तिकडेच राहून त्या म्हणलं तिथनं तिकडेच घरी गेलो असतो. पण आता हे आपलं मालक कसं आहे, घरातलं संबंध असल्यामुळे जरा थोडं समजून घ्यायला लागतंय. चला असू द्या, आलोय जवळजवळ आता गॅरेजवर जाऊन बघू काय होतंय. चला असं खोललंय सगळं हे, ही बघितलं हे सगळं काम केलं इथलं, फक्त ह्याच्या बुशिंग राहिलं टाकायच्या ह्याच्या आणि ह्याच्या बुशिंग राहिलं आहे. आणि आता इतक्या पुसले मशीन बिशी मी, असं काम केलंय बघा तुम्ही. फुल हे सगळं काम केलंय. इथल्या ह्याच्या पण बुशिंग घालायच्या, त्या इथल्या बुशिंग गेलं, ह्या ह्या पिण्याच्या बुशिंग गेलं ते. अजून करायचं आहे काम, अजून सामान यायला लागलं, कॅबिन सामान अजून यायला लागलं. या खिडक्याचे लोक बिक सगळं, ह्याचं इंडिकेटर घेतलं सगळं, ह्याचे लोक ही ही सगळं दुसरं घेतलेलं सामान आतलं, हे सगळं आतला पत्रा सरला सगळा तुम्हाला मी दाखवलं होतं मागल्या व्हिडिओमध्ये. हे आतला पत्रा जेवढा बी चालला तेवढा सगळा पत्रा हे बदलून टाकायचा, काय शिवायचं नाही. तिकडे भूम अजून वेल्डिंगला चालू आहे. हे बघा, बघा ह्याच्या मशीन आणल्या त्या. आणि हे बघा बघा अजून तिकडे काम चालू आहे अजून आहे का, तिकडे बूम फाडलंय, हे जण चालू आहे. आणि हां ही पिन निघत तुम्हाला माहिती आहे, ही पिन निघत होती. आणि ह्या पिनाचं पण सगळं सामान मागवलं आहे, आतमधलं सगळं बुशिंगा क्वार्टर पिन ह्याचं पण सगळं मागवलेलं आहे. तिथल्या पाईप हे पाजर, हे पाईप पाईप काय ठेवायचं नाही, सगळं सगळं क्लिअर करून टाकायचं आहे. असं राव लय काम करणारे बघितली, पण असली खरंच काम करणारे पहिल्यांदाच बघितली मी. काम ह्यांचे ते पत्र आणायचं मॅटमधलं सगळं, कॅबिन सामान आणायचं, पत्र आणायचं, वेल्डिंग मारा, हे सगळं ह्यांचं काम आहे. तर मी त्या पोराला काय म्हणलं, ते तिकडे बसतंय ते मेन मेन मिस्त्री ह्याचं दुकान आहे आड्याला, आणि आता या हाताखालच्या पाडीला दोन काम करायचे. तर त्या पोराला मी काय म्हणलं की बाबा चल आपण जाऊ म्हणलं पत्र आणू. मिस्त्री म्हणलं थांब थोडी वेल्डिंगचं काम राहिले मग आणा, चालतंय म्हणलं. अर्धा पाऊण तास बसलो इथं मी. आता परत त्या पोराला म्हणलं चला गिरा म्हणलं आपण जाऊन पत्र आणू. तर म्हणलं म्हणजे आपण पत्रा मारायचं काम चालू झाल्यावर म्हणलं मग मालक तिकडून खुर्ची घेऊन येत्याला, खुर्ची आता आली म्हणजे सगळं सामान आलं, म्हणजे आपलं सामान इथं म्हणजे खुर्चीला मापाला तर वर लगेच म्हणजे तिकडून खुर्ची आली की माप घ्यायला लगेच खुर्ची तिथं पत्रा मारताना. तर आता हे काय म्हणते ते, नाही आमची गाडीत न्यायची नाही म्हणते ते. आधी म्हणलं पेट्रोलला पैसे नाही, तर आता म्हणते आमची गाडीत न्यायची नाही. असलं कुठं वाकडं बोलणं असतं, असलं जर वाकडं बोलणं असतं तर कोणी येणार नाही तुमच्याकडे कामाला. ड्रायव्हरवरून सगळा खेळ, तुम्ही ड्रायव्हर जर आडवं बोलला तर कोण नाही काम करू शकत, तुमच्यापाशी गिराकायची नाही पहिली गोष्ट. तुमची तुमची येतील फक्त. आता आडवं बोलून काम होत नसते कधी, एवढंच फक्त मला सांगायचं. आता कसं मला पण आता बस बोल वाटतंय, पण काय बोलायचं आपण, आपले काय गरज पण नाही बोलायची, मालकन ते बघतील चट. ते नाही म्हणला विषय संपला. ते जर म्हणले असते ना आधी बाबा आम्ही काय तुम्ही पुढे आलं तर आम्ही पत्रा बित्रा काय आमच्या गाडीवर आणणार नाही, तर चेअरमन मी मशीन मालकांना आधी पत्रा आणून दिला असता. मालकाला लावलं मी आकलो जा म्हणलं तुम्ही सामान घेऊन तसं जावा म्हणलं पुढं, तुम्ही सामान घ्यायला जावा म्हणलं, मी रिक्षाने इकडे येतो. मी रिक्षाने बस स्टँडवर स्टँडवरनं मी चालत आलो आहे दोन तीन किलोमीटर, आई घाला मी इकडे चालत आलो आहे का. हां उगा राव असली माणसं असली की लय मस्त खालतं ए स्टँडवरून चालत आलो मी कशामुळं. हा चेअरमन मशीन मालक तर तिकडं पत्रा घेऊन येतं, सामान घेऊन खुर्ची घेऊन येतं, तर आपण पुढे जाऊन ह्यांच्याकडे जाऊन पत्रा हे मारून घेऊ, पत्रा आणून ह्यांच्या गाडीवरून जाऊन, ह्याच्यामुळे मी इकडे आलो, इतका ताप करून इकडे आणून ही म्हणते आता गाडी नाही ते. असं गेल्यावर मस्त खाल्यानंतर काय सांगा बरं तुम्ही. हां कामाला नाही ह्यांच्याकडे पुढच्या बसून आपण मशीन आणणार पण नाही. काय आपलं काय करायचं आहे ते करू द्या, काय बोलायचं ते बोलू द्या. मला जे बरं वाट मला जे बरोबर वाटतंय ते मी बोलतोय आणि मी डायरेक्ट बोलतो, मला काय कोणाचं भ्यावी वाटत नाही, समोर समोर बोलणं असते माझं.
हे बघितलं का पत्रा का झाला, हे ही सगळा पत्रा कामात गेला, ही पत्रा सगळा मारायचा आहे नवीन. आणि आतनं आताच बघून घ्या, कारण की आतनं असं मशीन तुम्हाला दिसणारच नाही, सगळं नटवलेलं मशीन दिसणार. साऊंड बिऊन सगळं काय ठेवायचं नाही, सगळं काम एकदम क्लिअरमध्ये करून घ्यायचं आहे. आणि हे दरवाजा पूर्णपणे अखंड बदलून टाका, सगळा दरवाजा टाकायचा बदलून. ही स्टीअरिंग टाकली नवीन स्टीअरिंग, आणि अजून लय सामान मागवलंय, ते सामान थोड्या वेळानं मला घेऊन येतं, मग तुम्हाला दाखवतो काय काय सामान मागवलंय. आतमध्ये पत्रा मारायचा चालू झाला या, आणि तीच मिस्त्री मारतोय स्वतःच, दुसरा मा पत्रा मारा दुसरा माणूस येत होता, पण मी ही मिस्त्री म्हणलं माझी मीच मारतो. आतमध्ये गेलो, थोडा पत्रा कमी पडतोय, तर मिस्त्रीला मी काय म्हणलं, मिस्त्री पत्रा थोडा आणा लाग आणायला लागेल राव म्हणलं. अजून मला म्हणते जा घेऊन या जा. असले जर बोलायची ट्रॅक्टर असली तर काय लय होईल सांगा बरं. हम्म? आता मी एका मिनिटात तिथनं मशीन हलवाय बसलोय, पण गटागिटाचा सगळा राग येतोय मी. हाय सगळे सामान फळीत भरून हाय असं हलाय बसलोय, पण मी गप बसलोय बरं का. सकाळचं नाटकं बघतो, सकाळचं दोनदा मला माघारी बोलले त्या, अजून जर का एकदा माघारी बोलले ना तर यायचं बॉक्स जर इथनं नाही ना मशीन घेऊन गेलो मग तिथनं पुढं बोला. बोलायला पण जरा थोडी शिस्त असते. ह्यांना जर मिस्त्री माणसांना जर ड्रायव्हरची जर नाही कदर केली ना कामं लागणार, ती ड्रायव्हरच्या मनावर असते. मी कुठनं बुद्धी सुचली, मी आमच्या मालकाला म्हणलो हे इथं घेऊन या म्हणलो मालकाला मी स्वतः. मालक म्हणलं फलटण म्हणले, मालकाला म्हणलं नाही म्हणलं इथं काम चांगलं होतंय म्हणलं इथं आणू. आणि हे करते आपलंच माघारी बोलते ती. आता पुढल्या बारतीनं कळतं ना आम्हाला कुठं काम करायचं कुठं नाही. आता एका ड्रायव्हरला तुम्ही बोला, आता ही चर्चा दहा वीस ड्रायव्हरमध्ये होती आणि दहा वीस ड्रायव्हरमध्ये चर्चा झाली काय ते, आणि ड्रायव्हरच्या म्हणणं असतं कुठं काम करायचं कुठं नाही. मालकांपाशी काय नसतंय, मालकांचं म्हणणं असतं मला जाऊन दे जाऊन द्या. ड्रायव्हर काय म्हणतो, तुम्ही जर तिथं काम करत असाल तर मला जमल कामाला, नाही तर मला काय कामाला नको. हे सरळ बोलणं तुम्हाला स्पष्ट सांगतो, मला जरा थोडं वाईट वाटलं माझ्या बोलण्याचं. ड्रायव्हर काय म्हणतो, तुम्हाला जर काम करायचं तर त्या मिस्त्रीपासून का चांगलं काम करता येते, नाहीतर मला काय कामाला नको. मालक काय म्हणा जाऊन तुझ्या मतानं. असं असतंय. तुम्ही जर ड्रायव्हरांची कदर केली तरच तुम्हाला भाडे मिळणार, नाही तर तुम्हाला काय सांग नाही मिळणार. आणि खरं आहे, खरं म्हणजे खरंच आहे. पण इतकं चांगलं जेव्हा तोंडा तोंड दिलं इतकं बोलाय माणसानं जरा थोडं नीट बोलावं ना. इतकं काय गुरमी चालली आहे आईचा शिरा मी. हां, मला गाडी सुद्धा दिली नाही राव सकाळी. तर मी त्याला म्हणलं राव गाडी म्हणलं न्यायला की राव, म्हणलं स्टँडवर आलो या. होय म्हणला येतो. स्टँडवर इथं आलो चालत मी तीन चार किलोमीटर, चार चार साडेचार किलोमीटर अंतर पडतं आणि इथं चालत आलो मी. आणि इथं आल्यावर कसं म्हणतं या पत्रा आणायचं तर कसं म्हणतं या, नाही म्हणतं या. आधी म्हणलं पेट्रोल नाही, परत म्हणतं या नाही म्हणलं आमची गाडी नाही मला देत. बरं मग मी तेव्हापासून याला गाडी मागायला बंद केलं ना, आतमध्ये सुद्धा जाऊन बसत नाही. आता आपलं मशीन म्हणून थांबायची वेळ आली इथं, नाहीतर मगाशीच घरी गेलो असतो मी. मग आता इथनं म्हणलं त्यांना तरी काय गाडी मागायची, इथनं दोन किलोमीटर नाश्ता करायला चालत गेलो आणि तिथनं चालत तिथं आलो. कोणाच्या गाडीला हात केला नाही ना काय नाही.
असू दे, लय दिवस नसतंय असलं, लय ताप व्हायला लागला की समजा आपली परिस्थिती बदलणार आहे म्हणून. का चुकीचं आहे. मालकाचा माझा फोन आज इतक्या झाला या. मालक म्हणलं ते सामान अकलूजमधनं मेडिक्समध्ये लावून दिलंय सगळं, तू जाऊन कुठंतरी नाश्ता कर. तर मी गॅरेजपासून जरा थोडं पुढं आलोय आणि इकडे ब्रिज दिसतंय पुढं. ब्रिजच्या जरा थोडं पुढं गेलं का नाही, एक दालचा दुकान आहे, जरा थोडा दालचा खातो आणि परत मागायचो, चालतच निघालोय. ते म्हणली होती मिस्त्री आमची गाडी नाही, त्यामुळं परत त्यांना गाडीवर मागा येत नाही. आणि आपल्या जिंदगीत कसं आहे ना, जे माणूस म्हणतो ना एकदा माझी गाडी नाही, त्या गाडीवर परत जिंदगीत बसायचं पण नाही कधी. आता ते जरी काय म्हणले चला सामानाची प्लेट आणायची तरी परत आपण जायचंच नाही ना त्या गाडीवर. त्यांची जर जावा त्याला जेव्हा मालक येईन तेव्हा मालकाच्या गाडी जायचं. मी बी लय रिसदार माणूस आहे, पण ह्या धंद्यामध्ये जर कसं आहे थोडं मी पण आकडतं घेतोय, नाहीतर मग आहे तिथनं म्हणलं असतं तर माझं माझं सामान भरतं हाय असं माझ्या फळीत टाक, निघालो टेंभुर्णीला. पण कसं आहे जाऊन द्या मग, लय पण धाड कसं नाही नाही बोलायत, जरा थोडा राग आवडता घेतला तर लय राग होता आपल्याला पाहिला. माणसं जाणं येणं सगळी फाक फाका बघते तोंडाकडे, कॅमेरा दिसला की कॅमेरा जरा थोडा मोठा असल्यामुळं नाश्ता करून चालत निघालोय. आणि आपण चालत आलोय कुठनं, इंदापूर बस स्टँडपासनं ते अकलूज रोड कांदा मार्केटपर्यंत चालत. बघा एवढं लागतं चालत, अजून लांब इथून जायचं चालत. चला जाऊ आता नाश्ता करू, बघू आता काय होतंय. मालकाचा फोन आला सामान दिलं लागून, आता त्यांची ती प्लेट जाऊन आणतेली बघू. हे हे आलं कांदा मार्केट आणि इकडं आपल्याला नाश्ता करायचा आहे. तिकडून आलोय आपण. ओके, नाश्ता करून लांब पुढं आलोय, पाठीमागं ब्रिज बघत असताना. नाश्ता करून आता गॅरेजकडे निघालूया. आता मस्त गाडीला हात करू वाटतंय, पण आपलं एक जिंदगीत एक वसूल आहे माझा. मी अजूनपर्यंत कुठल्या गाडीला हात केला नाही, ना कुठल्या रिक्षात गेलो नाही कधी, ना कुठल्या बसमध्ये गेलो अजूनपर्यंत. आता मी चालत निघालो या, सकाळ चालतो याच. आता राग लय यायला लागलाय, आता असं वाटतंय की मशीन सोडून कामावर निघावं. सांगतो तुम्हाला काय झालं सांगतो मी. मशीनचा खाल्ला पत्रा मारून झालाय आणि सामान जे आज यायचं होतं ते आज काय सामान आलेलं नाही. सामान आता म्हणजे थोड्या वेळाने येणार आहे, पण आज गणपती येणार आहे तर त्यामुळं मिस्त्री लोकांनी सगळ्यांना काम बंद केलं आहे आणि सगळेजण घराकडे निघाले ते आपापल्या. मी पण माझ्या घराकडे निघालो या. मिस्त्रीची गाडी आहे पण भीमानगर पण जायला मला, पण मी काय गाडीवर काय जाणार नाही. मग मी घरी फोन करून भावाला म्हणलं मला तू न्यायला ये, भाऊ न्यायला यायला लागलाय, पण आता इथनं मला तीन चार किलोमीटर चालत जायला लागणार आहे, तर आपण चालत जाऊ. मालक म्हणतोय तू ये रिक्षात, आता आपला काय बोलाय पण येत नाही, पण आता काय झालं, आता आता फोन आला कामावर ये म्हणून. सरळ म्हणणार तुमची गाडी मला जिथना जिथं मी आहे तिथं तुमची गाडी जर मला न्यायला येत असेल तर मला कामाला जमल, नाहीतर मला काय कामाला जमणार नाही. सरळ मी फटकून बोलून टाकणार नाही. मला त्रास आला, मी इकडं पाच दिवस झालं मी हेलपाट घालतोय, जातोय येतोय जातोय येतोय, गाडी नाही ना काय नाही. अपघात किती होती ड्रायव्हरांचे काय शट कळत नाही कोणाला.
लय ऊन लागतंय राव, नको वाटतंय या कॅमेऱ्यातला हात धरायला नको वाटतंय मला. आता पोचलो या, ते गेलं ब्रिज, त्या ब्रिजपासून मला लांब पुढं आलो या. लय ऊन लागतंय, घामन हेन लय नको नको वाटायला लागलंय. काय करायचं राव, गरीब माणूस आहे, ड्रायव्हर किती जर केलं तरी तुम्हाला बी कळलं पाहिजे ड्रायव्हरचं कसं असतंय काय, कोणी दाखवत नाही तेव्हा मी तुम्हाला दाखवणार जिंदगी ड्रायव्हरचं कसं कसं असतंय, ड्रायव्हर कशी जगते ती, ड्रायव्हरांची आपदा किती होती, मालक लोक कशी बोलते ती, कामवाले कशी बोलते ती, मी तुम्हाला दाखवणार ना सगळं. पाटकान सगळं घामानं भिजलंय माझं चालून चालून, लय लांब चाललोय राव मी, काय फायदा नाही राव इतक्या लांब येऊनच लाग, लय ऊन लागतंय राव, नको नको वाटतंय घरीच. आता तीन वाजले ते, ऊन लय झालंय म्हणून मी इथं सावलीला बसलो झाडाखाली, गाडी आली जवळजवळ न्यायला. आता पगाराची बोली कशी करायची मालका सांगतो. वीस हजार रुपये महिना यायला जायला मालकाची गाडी, पेट्रोल मालकाचा, डबा मालकाचा, बाहेर तेवीस हजारांना पगार चालू असते. आपण कमी घ्यायची थोडीफार, म्हणजे तेवढीच पडते बराबर. काय राव किती अपदा राव, मी जुन्या मशीनी गेलो, नव्या मशीनी उभ्या त्या, नवीन खट नवीन खट मशीनी उभ्या त्या. वाव, बघितलं रायडर गेलेला, लय भारी जिंदगी रायडरची, आपण पण रायडर बनणार, पण आधी काम करायचं चांगलं नीट, मग बनायचं रायडर. गाडी आली जवळजवळ, पगार ठरवायची चांगली, राहायचं. पोकलेटवर कामाला म्हणते मला पोकलेट बदल चालवायला, पण कसं या आपल्याला जरा थोडे घरचं प्रॉब्लेम असल्यामुळे पोकलेटवर जायला जमत नाही, पोकलेटवर जास्त काम करावं लागतं. पण आपला येऊन जाऊन पाहिजे, येऊन जाऊन म्हणजे आपल्याला आपल्या जवळ जवळ आहे टेंभुर्णी, आपल्या घरापासून लय नाही पाच सहा किलोमीटर तर आहे, त्यामुळे घरनं येऊन जाऊन रान बघायचं, गुरं बघायचं, सगळं जमतं या. आणि असं बाहेर राहून जर म्हणलं तर घरचंही काय बघायला येत नाही आपल्याला, त्यामुळं. तर कसं काय वाटला मंडळी व्हिडिओ तुम्हाला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.